तर नमस्कार मित्रांनो, आता इकडं चालू आहे कुट्टी करायची. इकडं मी 3-4 कॅरेट भरून ठेवलेत कुट्टीचे आणि भैया लावतोय तिकडून नेपेर कुट्टीमध्ये. ते जाम झालंय. तर तेवढी कुट्टी शिल्लक आहे, बाकी इकडं सगळ्यांना खायला टाकून घेतले. फक्त तिकडे एक आपली कालवड आहे स्टॅलिन नावाची, तर तिला चरायला बांधले, तिला आणि खिल्लरीला, नाही तर बाकी सगळ्यांना जाग्यावर खायला टाकले. आज ह्यांना टाकली नेपेरची कुट्टी खायला. ही काबरी नेपेरची कुट्टी होती. हिने भुसा तर कसलाच खाल्ला नाही. भुशाचं कॅरेट साईडला ठेवतो. मोत्या गप गप रे, चल पळ तिकडे. हरण्या आज इथंच आहे, गंगापाशीच आहे. चला आता बैलाला मी घेऊन जाणार आहे आवतावर, आपल्या वापस आलेल्या शेतात आवतानाचे. सरज्या उठ रे, चिमण्या सरज्या उठ ना, बस. आता चाललो तर आम्ही आवतावर. आता 5-6 दिवस रोज आवतानाचे, रोज आवतानायचं. मी बैल तर घेऊन आलो, त्या दिवशी पप्पांनी ताव सोडलं तर शेताला वापसा नाही म्हणून, पण मी ह्या दांडाच्या खिळ्या ज्योती विसरून आलो. खिळा ज्योती आता बैलगाडीलाच आहेत, तर बैलांना गवत खान देतो, खिळा ज्योती घेऊन येतो आता. तोपर्यंत बैल राहतील. दोघांचं दावा एक केले म्हणजे दोघं वेगळीकडे जाणार नाहीत. ए चिमण्या, तिकडं तिकडं हो, तिकडं हो, तिकडे हो तिकडे. हां, आता गवत खालील तोपर्यंत मी खिळा जोते घेऊन येतो. हे विसरलो होतं ह्या बैलगाडीच्या खिळ्यान ते खालचे जोते. बैल तर आहेत, बरं झालं सोयाबीनकडे गेले नाही. चिमण्यात चाललाच, पण मी आलोय ना, आता जातो पळत. चला आता करतो अवथाण्याचा श्री गणेश. एवढं तास खाली येतो, नंतर आडवा अवथाणतो. चला चिमण्या, ए तासात कुठे ए चिमण्या, असं चल ना सरळ. चिमण्या लय आत बाहेर करतो तासाच्या. तसा लोड दोघावर सारखा दिलाय मी आज. बघू चिमण्या थकल्यावर मग लोड जर इकडे तिकडे करता येईल. चिमण्या चल ना, बोलायला लागलं की थांबतो. चिमण्या चिमण चिमण चल. आणि इकडं खाली असं होते, आऊत चलते.
मी ते त्या कडीपासून इथपर्यंत आवत हाणत आलो आहे. आता मी ह्या मधली ही दोरी आहे ना, इकडच्या खड्ड्यात पाहिजे होती ना, म्हणजे ही दोरी कशी इथं कॉर्नरला ह्या लाकडाची म्हणजे खड्ड्यात, तर ही दोरी इकडं खड्ड्यात होती, तर मी वर घेतली. म्हणजे बराच वेळ झाला वर घेतलेली, कारण की शेत ओलं आहे ना, तर परेशानी होती बैलाची ओढायला, तर त्याच्यामुळे चिमण्याचा लोड कमी केला आहे. ही दोरी इकडं अर्ध्यात घेतली मी, म्हणजे इकडं मिडलला घेतली आणि ही सरजाकडं राहून दिली, कारण की शेत लय ओलं आहे. हे बघा, हे शेत आहे ना, ही माती आहे ना मोकळी व्हायला पाहिजे, पण हे कसं असं ढेकूळ बनवून राहतंय ना हे, तरी असं फुटत नाही व्यवस्थित लवकर पटकन, तर त्याच्यामुळं जास्त परेशान होते बैलांची. ते बघा, एवढं शेत आवत हाणलंय. हे ना आवत असं जाम होतं ना, लय जाम होते, त्याच्यामुळं आज तर हे शेत आवत हाणायचं होतच नाही. जे इकडं एवढं मोठं जिथवर गवत उगवलं ना छोटं छोटं, तर त्या डाळिंबाच्या बांधापर्यंत आवत हाणायचे, तर एवढं तर शेत आज होतच नाही. आणि आता अगोदरच 3:30 तर वाजलेत. थांबणार जागेवर नरसळ्या. तेवढं काळं शेत आहे ना, तर तेवढं काळं शेत मी आवत हाणलंय. आता अलीकडचं आवत हाणायचं राहिले, पण मी बैलांना सोडतो आणि इथं डाळिंबात बांधतो. मला जायचं आहे घरी, तर ह्यांना सोडावं पण लागेल आता. थांब थांब थांब, जरा दम काढ. मुंगशे तशी काही गरज नव्हती ह्यांना मुंगशे घालायची, कारण की गवत तोंडाला पण येत नाही, तर त्याच्यामुळे थांब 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 जरा, किती गडबड. बैलांना इथं डाळिंबाचा बांध आहे ना, तर त्या बांधावर बांधले. आज कसं गवत गोड लागते त्यांना. आज काम केले ना बरोबर खात आहेत. काल कशी मस्ती करत होते, खातच नव्हते गवत, म्हणजे घरी खाऊन आले होते काल, पण मस्ती करत होते, म्हणजे गवत त्यांनी खाल्लंच नाही काल. मग आज कसं बघा, चिमण्या पण कसं खातोय गवत आणि सर्जे पण. ह्या शेतात रोटावेटर केलं ना, तर आता आपल्याला पेरण्यासाठी शेत व्यवस्थित करायचं आहे नीट. तर मागच्या 10-12 दिवसात तर वापसाच नव्हता, आता ठीक वापसा आलाय चांगला. तर ह्याच्यात गवत किती आलंय बघा ना. आणि हे गवत मोठाला झालं ना, मग ह्याच्यात आवत पण चालणार नाही, म्हणजे आवतात सारखं अडकन गवत, तर त्याच्यामुळे. आणि गवत किती काही गॅपच ठेवला नाही कुठं, म्हणजे काळी जमीन अशी दिसायलाच नाही. हे बघा सगळं कसं गवत आले पूर्ण, त्याच्यामुळेच आवत हाणायचं चालू आहे. इकडं काळा एरिया दिसतो ना, इकडच्या काळ्या एरियात आवत हाणले आणि इकडं राहिले आवत हाणायचं. बहुतेक आज होणारच नाही. आता परत मला घरी जायचं आहे, जेवण करून यायचं आहे आणि त्याच्यानंतर उशीर उशीरच होईल. तरी बघतो, जर दुपारून जमलंच ना तर मग परत मी आवत धरणारच आहे ह्या शेतात, आणि जर नाही जमलं तर मग उद्याच्याला धरायचं. पण मी परत येईपर्यंत बैल खातील. पुढून भैयानी जरशा गाय आणल्यात बरं का चरायला.
ह्या तीन गाया चारतो आता तो एका दिवसभर. आता किती वाजलेत? 4 वाजलेत. ए हाय खो तो आम्ही बाजूला थांबतो. आता 4 वाजले, 6 वाजेपर्यंत चारेन तो गाया, 6, 6:30 पर्यंत. ती मागची लय सोयाबीनला पळते.
10 मिनिटं थांब बरं, शेण.
येडीच आहे राव ही गाय निवळ, बैलाला मारी ती. निव्वळ येडी गाय, बैल तिला किती मारेल जवळ आली तर, पण ती जवळ येत नाही बैलांच्या लय. आता मी हातात मुरघास आणला थोडा, अदुगर बिट्याला टाकला थोडासा. आता बघा मुरघास कसं खाते. 2-3 दिवस झालं ते कुट्टी थोडी पण खात नाही, कुट्टीचा पाला पाला बी नाही खात, नुसतं मुरघासच खाते. आणि त्याला मी टाकतो पण फक्त मुरघासच त्याला. त्याला काय खायला आहे? खुराक, मुरघास, आपला मेथी घास आणि थोडासा गूळ, एवढ्यावरच येते. आणि पाणी एक, बस एवढंच खाते ते. कुट्टी खात नाही आता ते, पण खातले हळूहळू खात आहे. इकडे चालू आहे आपला मूग बडवायचा. बस आई तेवढंच मूग झालं ना आपल्याला, ते हिरवा आणि इकडं हा पिवळा मूग आहे, म्हणजे मटकीसारखाच आहे पिवळ्या कलरचा, पण हा नॉर्मल आहे, म्हणजे हिरव्या मुगापेक्षा ना थोडा बारीक राहतो. हे आहे ते हिरवे मूग उडून येते त्याच्यात. आणि हे आपल्याला एवढे मूग झालेत आई, एवढेच झालेत का काय आणखीन बडून ठेवलेत ग? एवढेच ना बस आपल्याला खाण्यापुरते होते, बस झाले. एवढेच खायला होते, बस होतेत आपल्याला. हरण्या उठे, हरण्या उठ. तर गोटा भैयाने सगळं स्वच्छ केलं, पलीकडच्या कालवडीला मी खायला टाकलंय आणि हरण्याला पाणी पाजतो आता. अगं तिथं बांधती कशाला, हातात धरावं लागेल तिथं वासराला. चल हरण्या. चल. हरण्यात चरायला गेल्या लय दिवस झालं रे, पण नको आज मला काम आहे. आता त्याला मुरकीला बांधलेच, त्याची काय अडचण नाही तशी. हरण्या चल. हरण्याला मी चरायला तर आणलंय, पण त्याची मेक विसरून आलोय, तर त्याच्यामुळे त्याला तिकडं झाडाला बांधतो चरायला, दुसरीकडं कुठं बांधू त्याला. चला तिकडं झाडाला. ए हरण्या चल पुढे ये. बांधावून चल, चल चल पुढे. कसं खात आहे गप गप. लय दिवसातून चरायला भेटलं ना त्याला. किती आता शेवट त्याला कधी लय महिना झाला तो चरायला सोडलेला, म्हणजे महिना झाला तो एकाच जागेवर बांधून आहे, म्हणजे घरीच त्याला असं चरायला भेटलंच नाही. आता पाऊस उघडला ना मग त्याला बांधत जाईन असं चरायला, त्याला आणि हिऱ्याला. पाऊस उघडल्यावर मग बांधत जाईन असं कुठं कुठं चरायला. आता मोहरक्यात नाही आणला तर त्याच्यामुळे जास्त मग बांधल्यावर सुटायचे नाहीत जास्त.
हे आलं की शेण टाकलं बाबा हरण्याने. हरण्याला मी त्या रामफळीच्या छोट्या झाडाला इथं चरायला बांधलंय. त्याला मेक आणली नव्हती, एकदम आकडून बांधलाय, कारण की पलीकडून पण सोयाबीन आहे आणि अलीकडून बी सोयाबीन आहे, तर त्याच्यामुळे सोयाबीनला तोंड पुरणार नाही त्याचं. अशा हिशोबाने त्याला व्यवस्थित बांधलंय मी. उशीर झाला जरा त्याला बांधायला, पण जाऊ दे. मी त्याला पाण्यावर आणलं होतं, पाणी पण पिला तो. मग म्हणलं लय दिवस झालं चरायला बांधलेला, मग बांधलं इथं चरायला त्याला. आता जातो, बैलांचं काय चाललंय बघतो. आपल्या खिल्लरीची एकदा जागा बदलली बरं का, म्हणजे तिला अगोदर ह्या पांढऱ्याच्या पलीकडून बांधलेली होती. दुपारी एकदा मी मध्ये जागा बदलली होती, थोडीशी अलीकडे बांधली होती. त्याच्यानंतर परत आता इथं जागा बदलली तिची आणि झाला. आता खिल्लरीला मी सुरुवातीपासून बांधत आलो आहे. आता आपली बाउंड्रीच राहिली ह्या लिंबाच्या झाडापर्यंत, तरी उद्याच्याला एकदा इथं मध्ये बांधता येईल तिला. मग झालं, त्याच्यानंतर परत मग तिला दुसरी जागा बघावं लागेल. परत एकदा आऊत झुपलंय, म्हणजे तसं जास्त वेळ तर काय नाही बरं का, लय म्हणजे लय वेळ राहिला नाही आता, पण थोडंच एक 15-20 मिनिटांनी तेवढंच कमी कमी होत जाईल. आणि तसं तर पाऊस आला तर मग ही मेहनत पाण्यातच जाणार आहे, कारण की हे गवत परत चिटकणार आहे. पण वातावरण तर तसं वाटत नाही की पाऊस येईल म्हणून, पण काय सांगता येतं, जेव्हा पावसाला यायचं असतं ना त्यावेळेस 15 मिनिटात पण वातावरण तयार होतं. तर त्याच्यामुळे म्हटलं एक थोडं 10, 20, 25 मिनटं तेवढंच होईल आवत हाणायचं, म्हणून बैलांचे मी साईड चेंज केलेत, खांदे बदलिलेत. डाव्या खांद्याचा बैल उजव्या खांदे घेतलाय. चल चिवण, तसं यांनी खाल्लं तर काहीच नाही, तर बांधलं होतं मी. सरजे चल रे, पण खांदे बदल्यामुळे थोडा बैल फ्रेश होतं. चिमण्या चल सरजे, चिमण्या चल. ह्याला बोललेलं जमत नाही, लगेच थांबतेत बोललं की. चल चिमण्या, तासात कुठं बैल ना. मी मागच्या वेळेस जे आवताचं घेऊन आलो, म्हणजे जेवढं आवतं नाही रे त्याच्यात चिमण्या चालला पाहिजे. चिमण्या अरे बैल नाटकी चल. यांना वाटतं वसन काढायला थांबवलंय. ऐक लगेच आवतात ना, हे काडी कचरा गुत्तोय ह्याला. काय हो तिकडं बांधलाय. मी तुम्हाला ना आपलं देशी गांडूळ दाखवतो बरं का, म्हणजे जो मातीच खातो, जे आपले दुसरे गांडूळ असतात ना, जे म्हणजे शेणखतापासून जे गांडूळ खत तयार होतं ना, म्हणजे जे प्रकल्प असतात ना बिझनेसचे, तर त्याच्यात ते विदेशी गांडूळ असतात. मला तर त्या ऑस्ट्रेलियाच्या गांडूळाचं नाव आहे ना, पण हा बघा हा गांडूळ आहे ना, तर हा हेच खातो, माती खातो. आणि हा लांब नाही आहे पण रुंद किती, जाड किती, ह्याला जखम झाली आवताची, इथं रक्त निघले. म्हणजे आता शेताची मशागत करताना ना गांडुळाला भरपूर जखमा होतातच. आता हा वाचेल की नाही सांगता येत नाही, ह्याच्या इथं म्हणजे रक्त निघले, पण हा जाड किती आहे आणि ह्याचा कलर पांढरा आहे. आणि जे आपण गांडूळ खताच्या प्रकल्पामध्ये गांडूळ बघतो ना, तर ते लाल कलरचे आणि बारकाले असतात.
आणि ह्याची विष्ठा पण वेगळी असते, त्याचे लेंड्या लेंड्या असतात आणि हा मातीच टाकतो. असा हा गांडूळ आहे. असे भरपूर आहेत. मला एक जस्ट आता हा दिसला म्हणजे म्हणून हे केलं, नाही तर असे भरपूर दिसतात. हा आपला देशी गांडूळ आहे बरं का. मित्रांनो, आता 6:30 वाजलेत. मी सोडतोच परत आऊत सोडतो आता, कारण की खिल्लारी आणायची हरण्याला, त्याच्या जागा बांधायचे, त्याच्यामुळे आऊत सोडतो. बरं झालं, अर्धा तास का होईना मी अर्धा पाऊण तास आऊत हाणलं होतंय. आऊत हाणायला लयच किचकट आहे ह्या शेतात. आपलं जे पहिलं गवत होतं ना ह्या शेतात, तर ते पासाला सारखं अडकतंय आणि ओलं शेत आहे ना, तर त्याच्यामुळे लय परेशानी होते. ते म्हणजे त्या आवताला आयचान गुतलं ना तर ते काढायलाच लय वेळ लागतो, तर त्याच्यामुळं उरकतच नाही पटपट आवत हाणायला. सरजे, अगोदर हे काढावं लागेल. सोडतो त्यानंतर. सरजा थांब रे, तेव्हा कधी बैल कसं करते. थांब, नाही लगेच सोडायचं, थांब थांब, बस झालं, सोडतो आता ह्याला. थांब थांब थांब, असं काढता येत नाही, थांब की 2 मिनिटं थांब. हा सरजा सरक तू. आणि चिमण्या सरक आहे. झालं, आता आऊत सोडलं. आता मी बैलांना काय करणार, बैलांना नेणार आणि त्यांची सकाळची शिळी कुट्टी राहिली ना, तर ते शिळी कुट्टी थोडीशी म्हणजे मुरघास आहे आणि नेपेरची कुट्टी दोन्ही मिक्समध्ये मागून यांना नेपेरची कुट्टी टाकली होती, तर त्याच्यावर नेतो आणि बैलांना आता त्या त्या शिळ्या ड्रमवरच बांधतो, मग खाऊन घेतात ते शिळ्या ड्रममधलं आता, कारण की काम केलंय ना तर सकाळचं उष्ट खातेत आता. आता यांना चारणार नाही मी. आता 6:45 वाजलेत, नाही 6:30 वाजले, 6:34. बैल लागलं बरं का त्याची शिळी कुट्टी खायला सकाळची. आता चिमण्या पण थोड्या वेळाने खायनाच, आणि तेवढी शिळी कुट्टी खायची झाली ना मग त्यांना ताजे टाकायचे. ह्याच्यात शिळी कुट्टी किती तुम्हाला दाखवतो. हे बघा, थोडीशी शिल्लक आहे शिळी सकाळची कुट्टी, मग ती खाल्ली ना मग ह्यांना नेपेरची कुट्टी टाकायची एक एक कॅरेट. मग ती नेपेरची कुट्टी खाल्ली ना मग त्याच्यानंतर मुरघास टाकायचा दोघांना पण. चिमण्या पण आता ताजं खायची वाट बघतोय, पण एवढं खाल्लं ना त्यांनी, एवढी कुट्टी खाल्ली ना मग त्याला परत नेपेरची कुट्टी, आणि नेपेरची कुट्टी खाल्ल्या मग संध्याकाळी मुरघास टाकायचा, कारण की बैलांनी काम केलं ना आज खातात. आणि ह्याच्यासाठी आईने आणला घास, ह्याला टाकला घास खायला त्याला. आणि ही सीता आता चरून आली मगाच, तर ही भुसकट खाती थोडं तिचं सकाळचं शिल्लक राहिलेलं. गायचं मूडवर असतं बरं काय ह्या, कधी मी मागल असं नुसतं हात लावूस तर धावूनच येत होती अंगावर.
चोळीत नाही.
काय चोळीत नाही, ती नुसती अशी हात लावूस तर पळती.
शांत.
तशी ही झाली शांत, ती बी झाली शांत. नवीन नवीन तुम्ही गेलता होता त्या यात्रेला, अरे दिवाळीत दोन्ही मला मारायचे बाबा. मग हे तरी कमी का बरे?
कसं केलं मारते नाही तर काय करू?
कसं?
चोळायचं.
नाही अरे मारी ती खरंच आई त्या दिवशी म्हणजे धावतीन. बघ बघ बघ. हां, ती मारी ती मारायसाठीच शिंग आली ती, चोळासाठी नाही. आणि चोळाला ती मागून तर हात लावून देत नाही. हा हा देव गुणी बैल आहे बाबा, हे लय शांत आहे, ह्याची काय अडचण नाही. हा मारीत नाही, काय नाही, काय नाही, लय शांत. ह्याची म्हणजे तब्येत तेव्हा चांगली होती ना दिवाळीत, तर तरी पण मारीत नव्हता, काय नव्हता.
अवतार लय.
हरण्या, हय! आता हरण्या जातोय घरी. आईला मी सांगितले हरण्या घरी लावून देतो, बघतो आता जातोय का हरण्या घरी. उशीर झालाय, त्याची आई आली असेल घरी, म्हणजे आलीच त्याची आई, पण त्याला वाटत असं नाही आली, नाही जात रे हरण्या. हरण्या, हे हरण्या, दगड मारतो त्याला एक. पळ पळ, ओय. थांब थांब आई, थांब, मी लावतो त्याला. अरे, पळ. ने त्याला घरी, धर धर. हरण्या गेला घरी. आता मी खिलरीला घेऊन जातो. मग खिलरीला घरी नेलं आणि आहे खिऱ्याला दूध पाजून बांधलं ना की मग झाले काम. बाई आता दूध काढायला चालू करेल. पप्पांचे गुरं म्हणजे आले, चरून आलेत, बांधलेत ते, मग झाले सगळे दिवसभराचे काम. फक्त खिलरीला न्यायचं. आणि आज वेळेवर कामं झालेत, म्हणजे अंधार पडायच्या आधी. बहुतेक आज पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे चंद्र कसा पूर्ण आहे. आज ग्रहण बी होतं, तर त्याच्यामुळे. आणि दिवस मावळला आहे. आता वेळ किती झाली? 6:43. चल पुढे ये. ही खिलेरीला घेतले आता मी आणि आता 7 वाजले, चाललोयच घरी. हिला फक्त पाणी पाजायचं, बांधायचं, वासराला दूध पाजायचं, मग झाले तर कामं. हिच्या गळ्यात घंटी बांधली हा.